नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार. आज काहीतरी गोड बनवूया, पण काय बनवूया म्हणजे सांग.
काय बनवायचं?
काय तू सांग.
घरात सगळी खातील ते बनवा.
सगळी खातील, बिना तुपाचं सगळी खातील, तुपाचं काय नाही चालत.
तुपाचं नाही म्हणजे तसं तरी म्हणजे आपल्या घरात कोण खातील सगळं.
शंकरपाळ्या खाताव, रोहनला पण ठेवायला लागतील ना एवढ्या एवढ्या काढून ना.
चालेल, मग
शंकरपाळ्या पण रोहनला तुपाच्या नको पाहिजेत.
आपण तेलाचे बनवूया.
हां, तेलाच्या बनवूया. तर मस्त ठरलं.
हो.
ठरलं तर मग आम्ही आज काय करणार आहेत, शंकरपाळ्या जराही तूप न टाकता सगळ्या तेलाचा वापर करणार आहेत. कारण रोहन रंजिता एवढ्या दिवसात येतील ना आता 8 दिवसात, त्यांना पण जरासे ठेवूया, आपल्याला पण होतील, पोरांना पण होतील. तर म्हटलं आज शंकरपाळ्याच करूया. रोज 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 तिखट आंबट शाकाहारी मांसाहारी खाऊन आता कंटाळा आला, सगळं खाला, आता गोड करूया.
सगळंच खातो आपण. आता गोड.
तर चला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी ना तुम्हाला मी आज जेवण दाखवते माझं. चला तर बघा आज जेवणात काय आमच्या भात आहे, वाटाण्याची भाजी आहे, वाटाणा बटाट टमॅटो, कोणाला डाळ नको आहे, कालवून जेवायला आवडते सगळ्यांना भाताबरोबर. बघा अशी भाजी केली आहे आणि बटाट्याची भजी, लोणचं काढून घ्यायचं बस तेवढंच जेवणाचं. तर आता हे जेवण आपण इथे ठेवून देऊया आणि पण जे बनवणार आहेत त्याला सुरुवात करूया. हा मैदा आहे ना, 1 वाटी मैदा घेतला आहे, अजून 1 वाटी घेऊया आपण, म्हणजे 2 वाट्या मैदा होईल. 2 वाटी मैदा घेतला. आता ह्याच्यातच आपल्याला रवा घ्यायचा आहे, 2 चमचे, 3 चमचा आणि 4 चमचा हा रवा घेतला आहे. बारीक रवा आहे हा बघा, असा बारीक आहे रवा. तो आपल्याला आता पाण्यात भिजत टाकायचा आहे थोडा वेळ, एक 2-3 मिनटं. हा रवा छान असा धुतलेला आहे, आता पाण्यात आपल्याला 5 मिनटं ठेवायचा आहे. तो आता आपण असाच ठेवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 वाटी घेतलं आहे साखर, आपण साखरेच्या करणार आहेत हा, गुळाच्या नाही. अजून अर्धी वाटी घेऊया, जरा गोड पण पाहिजेत ना. हे बघा 1.5 वाटी साखर घेतली. साधारण कोमट पाणी करायचं आपण. हे बघा एवढं पाणी टाकलं मी, अर्धा पेला पाणी टाकलं आहे. आता थोडं कोमट करायचं आपल्याला, का साखर जरा विरघळली पाहिजे ना म्हणून थोडा वेळ. माझ्या पोरांना ना तूप आवडत नाही, त्यासाठी हे असं करायचं. तर ही एवढं तेल मी घेतलंय, हे बघा, हे आता गरम करणार आहे. साखर आपली आता विरघळेल, बस झालं पाणी. आता हे आपण बंद करून ठेवू. साखर पण विरघळलाय, थंड होऊ दे आता पाणी. आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे, वेलची पावडर, जायफळ, पोटाला बाधा नाही होऊ दे. आमच्या पोरी आहेत ना, पोरी खातात वगैरे, मग आपला बाधा नाही झाली पाहिजे पोटाला ना, म्हणून जायफळ टाकायचं. आणि टाकायचंच, पोरीच आहे तसं नाही, टाकायचंच ते.
हा बघा रवा मगाशी घेतलेला तो चांगला उंबरला आहे. आता तो आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे आणि छानपैकी असं कालवून घ्यायचं आहे. म्हणजे जरा तेल टाक गं, ते गोडे तेल टाक सगळी. हो सगळीकडे बघू ना किती होते ते टाक. गरम आहे जरा ना, कोमटच पाहिजे असते. हां बस बस बस. ए साखरेचं पाणी आहे ना ते घेऊन असं कालवायचं आहे. काही लोक काय करतात, हे मळून झालं ना मंजू का वरवंटा पाटावर कुटतात.
हे
हो भरपूर कुटायचं का अजून अशी शंकरपाळी फुगते.
म्हणजे मळण्यावर आहे.
हां मळण्यावर आहे. अरे तू कुठे होता कधी बसून?
अरे मी गेलो होतो मार्केटला, गेलो होतो थोडं काम. काय बनवत आई? नवीन काय आहे आज?
काय विचार काहीतरी आहे आता बघ.
आज गोड खायचं.
हां शाकाहारी खाल्लं, मांसाहारी खाल्लं, सगळं खाल्लं.
गोड. हो मस्त आहे.
आज म्हटलं गोड खाऊया.
गोड काय बनवणार? काय करंजी?
आता तू ओळख काय बनवते ते. करंजीला दुसरं सामान लाग.
गोड म्हणजे करंजी असतो, अजून काय काय माहित आता काय बनवणार तू, माहिती पडेल त्या व्हिडिओ मध्ये.
हा आता कसं बोलला, मी सांगणारच नाही आधीच.
नाही का? सिक्रेट आहे.
Secret secret.
बघू आता सिक्रेट मला माहिती पडेल पहिला.
<laughs> थोडंसं तेल टाक, थोडंसंच. हां हां बस बस बस. एक 15 मिनटं असं ठेवून देऊया त्याच्यावर. असं आता झाकण ठेवूया आणि 15 मिनटं 15-20 मिनटं असेच ठेवूया. तर आता आम्ही जेवून घेतो, त्याच्यानंतर पुढचं करूया, म्हणजे पुढचं लाटायचं काम पुढे करूया. आता जेवून घेतो सगळ्यांनी. चला जेवायला.
व्हेज स्पेशल आज शाकाहारी, गुरुवार आहे.
शाकाहारी खातो?
मग कोण नाही खात बोलला?
सांगतात, सगळेच सांगतात तुम्ही नॉनव्हेजच खातात.
सगळं सांगतात ते सगळ्या बघा, सगळ्यांना दाखवत नाही म्हणून त्यांना माहिती नाहीये, पण आम्ही शाकाहारी पण
आम्ही
शाकाहारी खातो.
खातो.
शाकाहारी पण खातो आणि जास्त शाकाहारीच असते.
जास्त व्हिडिओ याच्या जातो ना नॉनव्हेजच्या, तर
नॉनव्हेजच आपण टाकतो,
शाकाहारी
त्याच्यामुळे त्यांना वाटतं
शाकाहारी दाखवत नाही आम्ही.
जास्त बघत नाही,
हां
हा बघत नाही दाखवलं तर नॉनव्हेज पाहिजे.
बघत नाही जास्त शाकाहारी.
तर तुम्हाला तर जेवण दाखवलं मी, वाटाण्याची भाजी, बटाट्याची भजी, लोणचं, भात, बस एवढं जेवणाचं.
नॉनव्हेज पाहिजे.
पण आम्ही शाकाहारी खातात. हां हां
कशी आली आहे भाजी?
छान आहे.
छान आहे.
बरे का?
मला सर्दी झाल्या त्याच्यामुळे चव जास्त कळत नाही.
मस्त आहे भाजी, मंजुरी केलाय. हां प्रत्येककडे बघा, प्रत्येककडे
मस्त आहे.
बरं.
जेवला का रे?
आज गुरुवार आहे आणि आम्ही व्हिडिओ बघतो नॉनव्हेजचा.
बघा बघा काय बघताय.
असंच असतं, मंगळवार किंवा गुरुवार असतं ना आमच्याकडे.
म्हणजे व्हेज जेवण बघायचं, नॉनव्हेज म्हणजे झालं जेवण ना.
हा
म्हणजे बघून घास खाता का?
हा, त्यांचं तेच असतं, नॉनव्हेजचाच व्हिडिओ बघणार मग मंगळवारी गुरुवारी.
त्याच्यावर भूक घालवतो तो, त्याच्यावर भूक घालवतो
पोल खुल गया, पोल खुल गया आज.
बघा उदाहरण आहे, जवळ समोर उदाहरण आहे.
तो.
समोरच आहे.
जेवण झालंय त्यांचं, पण नॉनव्हेजचे व्हिडिओ बघायचे.
वटाणाचा गोलदाना पोरी उडू नको, टना टना पोरी उडू नको, टना टना.
मंडळी झाली जेवून झाली, झाला अर्धा तास. आता म्हटलं पीठ बघूया आपण. हे बघा पीठ आपलं मस्त झालेलं आहे. नवलेश कुठे गेला रे? ये बघायचं आहे ना, बस इथे बस बस.
काय बघू कसं करतात ते?
काय करते ते बस. हा मग बस.
करंजा.
आता आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तेलावर लाटल्या तरी चालतात, पण मी मैदा घेणार आहे, मैद्यावर लाटते. अशी थोडी पातळ पण नाही करायची, जाड पण नाही करायची, अशी लाटायची. जास्त पातळ केली तर मग त्या फुगत नाही ना.
आता काय करायचं? कट.
आता कट करायच्या.
गावाला जातो ना आम्ही, तर ट्रेनमध्ये खायला असंच बनवतो.
बनवून नेतात.
हो, म्हणजे की 36 तासाचा प्रवास असतो ना आमच्या ट्रेनमध्ये, जास्त काही खात नाही ना जास्त इकडच्या वस्तू, बाहेरच्या वस्तू.
हो हो हो. हां, बाहेरचं घेत नाही. हां हां
मग घरातून असा बनवून घेऊन जातो नाश्त्याला.
हां हां.
असं एक अजून आहे का ताई?
तुला करायचं आहे?
नाही, कापायला तुम्ही केलं असता, मी कापलं असतं, मग काम फास्ट झालं असतं ना.
अच्छा अच्छा. हो, माझ्यासारखीला मदत करतो तो माणूस नक्की बायकोला मदत करत असेल आणि करावीच, करायलाच पाहिजे.
बायकोला मदत नाही करत, पण उलटा बोलला तुम्ही.
करा. काय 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 करायला पाहिजे.
बायकोला मदतच करत नाही मी, पण मी घरी असला पाहिजे ना त्याच्यासाठी.
हा, पण घरी असल्यावर करायला पाहिजे ना. पण
आता जेव्हा घरी असतो तेव्हा कामात असतो, ते बोलते की जाऊ दे आता तुम्ही काय जेवण करणार, मीच करते जेवण. अभी मेरे डिपार्टमेंट आ गया ये.
चला फास्ट फास्ट करा.
त्या बघ झालं बस, आता फास्ट फास्ट करायला लागेल.
झालं ना, हे घ्या. चढायला सोपा आहे ताई, कापायला इकडे मेन लागतो.
बघा आमचा नवलेश कसा काम करतो. वा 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 वा, छान.
मग कमेंट पण करणार, कसा करतात तुम्ही तसा करतात, हौसेने करतो आम्ही बाबा, आहे की नाही?
हा आम्ही एकमेकांना मदत करतो.
मग काय
तुम्ही सांगतील कल्याणी कुठे गेली? कल्याणी बाबूला झोपवते प्रथाला. ओवी खोलीत अभ्यास करते. ओवीला सुट्टी आहे.
तुमच्या गावाला जास्त खात नाही का?
काय नॉनव्हेज?
हा.
त्यांच्याकडे ती याची मच्छी असते असतं कुठली रे? रोहू मासा.
तुमच्याकडे नदी आहे?
गोड पाणी. हा,
तुमच्या नदीचं नाव काय आहे?
नाव काय माहिती.
अरे देवा, हा
नाव म्हणजे कसा पाडायला मस्ती करतात ना, तलाव असा तलाव करतात, त्याच्यात पाडतात.
तसं आहे. आता आमच्या नदीला वैतरणा आहे, सूर्या नदी आहे.
आमच्याकडे नदी नाही मिळत असा, समुद्र नाही, नाही तर समुद्राचे मासे नाही मिळाले असतं का मला?
नाही ना, पण नवलेशला सवय आहे. पण काय सांगतो, सवय आहे तुला, तू सगळंच काम करत असेल, नमिताला मदत करत असेल.
काय? अरे बापरे.
आता तर मला अंदाज पक्का यायला लागला.
फोन लावून देऊ का?
लावायच लागेल, लावायलाच लागेल.
विचारतो तुम्ही का जेवण करतो का ना?
संध्याकाळी करते ना मला,
चांगली गोष्ट आहे ना मदत केलेली.
ती बोलेल कधी नाही फोन, कधी नाही मदत करत असा बोलेल.
संध्याकाळी फोन करेल तुझ्या फोनवर ना, बायकोला फोन दे बघ.
हा हा, संध्याकाळी करा फोन. हा
ती वहिनी सांगत असतील तुमच्याच घरी फक्त करतात.
आई बा, आता आपले व्हिडिओ बघते ती.
हा हा बरोबर. फक्त हा मग व्हिडिओ मध्येच बघतात बघ.
आई बा,
डायरेक्ट पलटी केलं तर
नाही पडणार अजिबात नाही.
नाही चमच्याने कर ना, नाही पडणार, पडणार नाही,
हे बघा, मी बोला डायरेक्ट पलटी करतो तर एक पण पडत नाही.
जास्तच फास्ट झाले झाले.
काय बोलायचं,
पडणारच नाही डायरेक्ट.
जास्त फास्ट झाले.
जास्त फास्ट करतो विचार केला मी.
म्हणजे तो चपात्या पण लाटत असेल. हे बघ,
चपात्या मी लाटतो जेव्हा मी मूड बसेल ना, तेव्हा बायकोला बोलतो तू बस, मी जेवण करतो.
प्रतीक सारखं
हा अर्धा नाही करणार, पण अर्धा तू अर्धा मी, असं नाही करणार, तू बस मी करतो पूर्ण, नाहीतर खराब झाला तर तूच करा असं बोलायला.
नाही. हा, आपल्यावर ढकलतात.
हा तुम्ही केलं म्हणून असं झालं. असं करायचं तर पूर्ण करायचं, नाही तर करायचंच नाही ना.
म्हणजे आता करून बघशील घरी, तुपाच्या नको करू.
हो हो, नक्कीच.
नाही तुम्हाला, हा हा तुम्हाला, हा तेलाच्या बनवून कर.
आम्ही तुपाचे बनवते ना, मग आता तेलाचे बनवून बघेल.
तुम्ही याच्यात काय साखर टाकला ना आई?
हो हा
आमच्या ना तांदळाच्या म्हणजे गहूच्या हे पिठाच्या असंच बनवतात, त्याच्यात मंगरेला काय काय टाकतात आणि मग असं बनवतात मीठ टाकून, ते पण मस्त लागतं.
हा हा. हे आपण मैदा घेतलाय, गव्हाचं पीठ नाही.
मैदा, हा आमच्या गावाच्या पीठ आणि मैदा पण मिक्स करतो.
हा मी असा आपल्या, हा हा तुमचा गॅस स्लो आहे.
आमचा गॅस आमचा गॅस स्लो आहे ना.
गाडी स्लो झाली ना आता.
आम्ही आमची फास्ट गाडी झाली ना.
एक नंबर आईचा.
हा एक नंबर माझा. 40 वर्षाची सवय आहे ना मला. काय मला कशा तुमची दोघांची जुगलबंदी.
आई किती पण फास्ट केला तर एक नंबर आईचेच असणार, दुसरा नंबर माझाच असणार. तुम्ही किती फास्ट केला तरी तुमचा तिसराच नंबर असणार, कारण सगळ्याच तसंच आहे, आहे की नाही?
हो बघ. हो
त्याच्यामुळे फास्ट स्लोचा काही सवालच नाहीये.
काय
आता मी थांबला का पाहिजे तर तुम्ही फास्ट करणार का?
हा म्हणून थांबलाय तो.
करा.
पण छान पडतो हा नवलेश.
ओके.
मला वेळ लागला असता एवढं करायला. बरं झालं तू हात लावला जरासा. बायकानेच का करावं काय ग मंजू, पुरुषांनी पण केलं पाहिजे ना.
आता बघा, एवढं मोठं मोठं हॉटेलमध्ये जेवण कोण करतं?
मग कोण करतात? पुरुषच करतात ना.
पुरुषच करतात ना.
मग मंजूचे पण बिचारीचे हात हे झाले असतील ना, दुखले असतील कधी बसून. तिला सांगितलं तू तुझं काय आटपायचं ते आटप, आता थोडंसं राहिलं ते मी तळते. एका दिवशी ना आपण खाऱ्या असतात ना त्या करू. याच्यात साखर नाही टाकायची, मिठाचं पाणी टाकायचं आणि आपल्या काही काही वस्तू जिरं जरासं टाकायचं, असं काही काय टाकायचं ते आपण.
दिवाळीच्या अगोदर करून दाखवा, म्हणजे बनवून तरी बघता येतील.
हो हो नक्कीच करू, नक्कीच.
हे बघा झाल्यात अर्धा किलोच्या, कमी होतं थोडं पण अर्धा किलो माझा अंदाज तर झालेले आहेत आणि खूप छान लागतात हा. तर त्यातून म्हणजे थंड व्हायला पाहिजे का कुरकुरीत नुसत्या, खूप छान. तुम्ही पण करून बघा, म्हणजे काहीच त्याला लागत नाही जास्त आणि लागतात पण छान, मस्त आहेत. करून बघा तुम्ही. आणि मंडळी या सगळ्यांनी खायला. ये नवरीची चहा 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 बाबू बस.
आला आला चहा आला, चहा आला, आला.
बच्चा चहा प्या, चहा प्या.
प्रथा
शंकरपाळी खा, शंकरपाळी खा.
शंकरपाळी खा बाबूला देऊ घे चहा.
शंकरपाळ्याला चला चहा पिऊया.
हा चला. गोड पण नाही अजिबात ना,
मस्त आहे, जसा
मस्त आहे.
थोड्या पण गोड नाही म्हणजे.
पाहिजे तसा एकदम भारी आहे.
जास्त गोड असतं का मग खायची इच्छा नाही होत.
खायची इच्छा होत नाही.
बरोबर गोड बीड झाले. काय पाहिजे तुला? हातात पाहिजे अंदर.
छान झाला आहे. गोड नाही, कुरकुरीत आहे, मस्त एकदम.
असं आहेत ना, कुरकुरीत झाल्या.
जास्त कडक पण नाही, जास्त नरम पण नाही, मीडियम.
आवडल्या?
चायसोबत छान लागतं.
नाही बोलते ना, मस्त आहे.
छकुली, ओय प्रथा, कसं आहे?
छकुली पण, छकुलीने तोंड भरलंय बघ.
तोंड भरून ठेवलाय.
कशी
टाइमपास बरं आहे तिला. तो कशी झाली आहे, कशी झाली आहे?
बाबू, कशी आहे?
अशी अशी अशी
बोट दाखव.
कशी आहे?
अशी अशी अशी.
टाईम आहे अजून अंगठा दाखवायला.
ये हे बाई दाखवते बघा.
कसं झालंय?
मस्त एकदम कुरकुरीत ठुसठुसीत का बोलतो तसं चालत मस्त.
भारी आहे.
गोड पण जास्त गोड पण नाही आणि तुटत पण नाही.
भारी आहे ना?
घरी बोलेल बायकोला बनवायला मी.
हा ना. आता तू पाय बघितलंय ना तू, तसंच बनव.
बघितलं.
तर हा आमचा शंकरपाळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तूप नाही टाकलेलं कारण रोहनला तो प्रतीकला तूप आवडत नाही. तर तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. आणि या मंडळी सगळ्यांनी खायला आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा.
सबस्क्राईब.
बाय.